एक जुडी मी बथुआ घेतलेला आहे, त्याला स्वच्छ धुवून त्याची पानं पानं घेतली. आता ह्याला बारीक चिरून घेणार आहे. ब भाजी चिरून घेतली आहे. बथुयाची भाजी खूप व्हिटॅमिन्स असतात आणि चवीला पण खूप छान लागते. तर ह्याची कोशिंबीर पण करतात, पण मी आज याला भाजी आपल्याला दाखवणार आहे. गॅस ऑन केला, कढई त्यावर ठेवली, तीन चमचे तेल घातलं आहे, हिरव्या दोन मिरच्या घेतल्या आहेत, दोन कांदे बारीक कापून घेतलेले आहे, कांदे टाकले मोहरी झाल्यानंतर. आणि आता आपल्याला थोडा कांदा गुलाबी रंगावर करून घ्यायचा आहे. अर्धा चमचा हळद, एक चमचा चिली फ्लेक्स, थोडंसं हलवून घ्यायचं आहे. आणि ह्यात आता धुतलेली छान चिरलेली अशी ती पानं पानं घालायची आहे. थोडा वेळ ह्याला हलवायची, मंद एक दोन वाफा येऊ द्यायच्या. छान खालीवर करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे, थोडंसं झाकून वाफ येऊ द्यायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. खालीवर करून छान हलवून घ्यायचं आहे, पाणी त्यातलं उडवून घ्यायचं आहे. आणि अशी ही आपली बथुयाची भाजी एकदम चविष्ट, व्हिटॅमिन्सने भरपूर अशी तयार आहे. खूपच टेस्टी यमी अशी ही भाजी झालेली आहे. मागे मी तुम्हाला चवळीची पालेभाजी दाखवली होती, त्याहीपेक्षा ही खूप टेस्टी लागते. नक्की करून पहा. आपल्याला ही रेसिपी कशी वाटली आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्यामुळे नवीन रेसिपी पोस्ट केल्याबरोबर आपल्याला मिळेल. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा, स्वस्थ राहा, खुश राहा आणि मुख्य म्हणजे माझे व्हिडिओ बघत राहा.